सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस औद्योगिक वसाहत सोसायटीचे कामकाज कौतुकास्पद: निलेश येसुगडे. सोसायटीची 50वी वार्षिक सभा उत्साहात. पलूस औद्योगिक वसाहत सोसायटीची 50वी वार्षिक सभा नुकतीच उत्साहात पार पडली. या सभेत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि विविध विषयांवर चर्चा झाली. सभेच्या सुरुवातीला संस्थेचे व्हाईस चेअरमन प्रदीप साळुंके यांनी प्रास्ताविक केलं. त्यानंतर संस्थेचे सचिव विवेक सुतार यांनी मागील वर्षाचा नफा तोटा व ताळेबंद अहवाल वाचून दाखवला. संस्थेचे चेअरमन उमेश पाटील यांनी आपल्या भाषणातून संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. या सभेत संचालक निलेश विठ्ठलराव येसुगडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या सभेच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ संचालक साहेबराव पाटील यांची निवड करण्यात आली. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सर्व उद्योजकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. तसेच युवा उद्योजकांना उद्योगाविषयी मोलाची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सभासद विलास लोंढे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संचालक मंगेश विठ्ठलराव येसुगडे यांनी केलं. यावेळी आनंदराव पुदाले, सर्जेराव पाटील, रामचंद्र पाटील, हिंदुराव सावंत, विजय जाधव, पोपटराव नलवडे, सुनील साळुंके, दिलीप पाटील, रंगराव येसुगडे, सुरेश पाटील, श्रीकांत पाटील, अशोक साळुंके, मालोजी माने यांच्यासह पलूस औद्योगिक वसाहतीमधील अनेक उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्पेसिफिक त्यांनी वेळ दिलाय. एक 5 जणांचं शिष्टमंडळ तुम्ही करा, जेणेकरून मुद्देसूद बोलणारी आणि 5 मिनिटात बोलणारी, मुद्द्यावर फक्त बोलणारी. मग त्याच्यामध्ये आपल्या रस्त्याचे म्हणजे इथल्या डेव्हलपमेंटचा विषय प्रामुख्यानं असावाच. ज्या पद्धतीनं मागं स्वर्गीय पतंगराव कदम साहेब होते त्या काळामध्ये ते उद्योगमंत्री असताना MIDC ला संलग्न रस्ते म्हणून असं प्रपोजल त्यांनी केलं आणि ते स्वतः उद्योगमंत्री होते, त्यामुळे त्यांनी ते असतील, विलो असतील, झायलेम असतील, ह्या बऱ्याच MNC कंपनीमधली लोक आपल्याकडे येतात. इथं आल्यानंतर औद्योगिक वसाहतीमध्ये फिरत असताना साहेब कुठं तर जाऊन त्यांच्याकडे रस्तेच नाहीत, हे नाहीत, ते नाही. काम आपलं म्हणजे जागतिक दर्जाचं काम आपण या ठिकाणी करतोय, तरी सुद्धा शासनाकडं आपल्याकडे साहेब फॅसिलिटी मिळाल्या नाहीत. ते आपलं औद्योगिक वसाहतीचं दुर्दैव आहे. मागच्या 5 वर्षामध्ये पलूस नगर परिषदनं कुठल्याही प्रकारचा निधी आपल्याला दिला नाही. वेळोवेळी सगळ्यांच्याकडे आम्ही जाऊन आलो, आप्पा बाळासाहेबांना सुद्धा भेटून आम्ही त्या संदर्भातलं पत्र दिलं. आपल्याला इथं कुठल्याही प्रकारचा राजकीय विषय आपण आणायचा नव्हता, आणला नाही आणि इथून पुढे सुद्धा येणार नाही.
कुणाकडे झालं पृथ्वीराज बाबांनी मध्यंतरीच्या काळात 2 रस त्यांचाही मागच्या वर्षी अभिनंदनाचा ठराव मागच्या वर्षी केला. जो कोण इथे येऊन आपल्याला आपले काम करेल त्याच्या अभिनंदन करायला, त्याचा आदरातिथ्य, त्याचा सत्कार करायला आपल्याकडं कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा होणार नाही. पण द्यावं सगळ्यांनी लक्ष. वेळोवेळी त्यांच्या मागं लागून दमलो, कुणीही लक्ष दिलं नाही. ना इलाजानं मागच्या 3 महिन्यामध्ये साहेब आपल्यालाच कुठल्या तर पक्षात आधार आपण ते साहेब त्या ठिकाणी तोडगा काढून घ्यायचा. त्यानंतर इथे एक मेळाव्याचं आयोजन पोलीसमध्ये हसन मुश्रीफ साहेब आणि इंद्रनील साहेब या दोघांच्या अध्यक्षतेखाली येणाऱ्या 28 ते 2 ही तारीख अजून फायनल व्हायची, पण त्यावेळी अजून काय अडचणी आपल्या राहतील त्या सुद्धा आपण उद्योग मंत्र्यांकडून सोडवायसाठी प्रयत्नशील राहू. आपल्यातले काही लोकांचे त्या ठिकाणी ओळखी झाल्यानंतर काय अडचणी येतील त्या 9,000 काय तर 10, 11, 12 ते प्लॉटच्या ह्याच्यावरती आपलं जास्तीत जास्त 12,000 पर्यंत असं माझ्या मते 11, 12, 13,000 त्या 10-10 हजार एक ॲव्हरेज जर धरलं तर 10,000 रुपये जर तुम्हाला सोसायटीला भरायला लागत असतील, नगरपालिकेने एकदा साहेब चालू केली की गेला त्या प्रत्येक कारखानदाराला कमीत कमी 50,000 रुपये होते. 50,000 रुपये प्रत्येक कारखानदाराला भरावं लागतील. एवढा एकदम एक डबल म्हणत नाही मी, 5 पट 6 पट प्रत्येकाचा.